मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका करणारे अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्या कारची मंगळवारी akola येथील शासकीय विश्रामगृह परिसरात मनसे पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली. या घटनेबाबत आमदार मिटकरी यांनी सिव्हिल लाईन्स पोलिसात तक्रार दाखल केली आहे. काल दुपारी आमदार अमोल मिटकरी शासकीय विश्रामगृह येथे समर्थकांसह आले होते. ते ज्या दालनात थांबले होते तेथे काही मनसे पदाधिकारी पोहोचले. याचवेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांना रोखले व दालनाबाहेर काढले. त्यानंतर विश्रामगृहातील फुलांची कुंडी उचलून उभ्या असलेल्या आमदार मिटकरी यांच्या कारची काच फोडण्यात आली. यावेळी मिटकरी यांचे समर्थक व मनसे पदाधिकाऱ्यांमध्येही वाद झाला आहे. त्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांची कार फोडल्याप्रकरणी मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान कारवर हल्ला करणाऱ्यांमध्ये जय मालोकर या मनसैनिकाचा समावेश होता. घटनेनंतर त्याची प्रकृती बिघडली, त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान हृदयविकाराने त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.